नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत निवृत्तीवेतनधारकांसाठी मोठी आनंदवार्ता. निर्णयाचा 78 लाखाहून अधिक पेन्शनधारकांना होणार फायदा. तर कामगार आणि रोजगार मंत्रालयाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. निवृत्ती वेतनधारकांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. कर्मचारी निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत आता पेन्शन मिळणाऱ्या निवृत्तीवेतनधारकांसाठी ही मोठी आनंदवार्ता असणार आहे. 1 जानेवारी 2025पासून या पेन्शनर्सला आता देशातील कोणत्याही भागातील कोणत्याही बँक शाखेतून पेन्शन काढता येणार आहे. केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्रालयाने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी ही माहिती दिली असून या निर्णयाचा आता 78 लाखाहून अधिक पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. कामगार आणि रोजगार मंत्रालयाने याविषयी एक माहिती दिली असून त्यानुसार आता कामगार आणि रोजगार मंत्रालय, सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टीज यांनी केंद्रीकृत प्रणाली तयार करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. राष्ट्रीय स्तरावर केंद्रीकृत प्रणाली तयार झाल्याने भारतातील कोणत्याही भागातील बँकेच्या शाखेतून आता निवृत्तीवेतनधारकांना पेन्शन काढता येणार आहे. या सेंट्रलाइज पेन्शन पेमेंट सिस्टममुळे 78 लाख पेन्शनर्सला आता याचा फायदा होणार आहे. मंत्रालयाने घेतलेल्या या निर्णयामुळे देशातील कोणत्याही बँकेच्या शाखेतून आता पेन्शनची रक्कम सहजपणे काढू शकणार आहे. त्यामुळे आता पेन्शनसाठी एका ठराविक बँकेत ताटकळत उभं राहण्याची गरज भासणार नाही. सरकारने आणलेल्या या प्रणालीद्वारे देशातील निवृत्तीवेतन वितरणाला मोठी मदत मिळणार आहे आणि त्यासाठी आता पेन्शन पेमेंट ऑर्डर हस्तांतरित करण्याचीही गरज राहणार नाही. आता एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेल्यावर, बँक अथवा शाखा बदलल्यावर यापूर्वी पेन्शन ऑर्डर द्यावी लागत होती. निवृत्तीवेतनधारक त्यांच्या मूळ गावी गेल्यावर त्यांना अडचणींचाही सामना करावा लागत होता, परंतु आता ती अडचण दूर होणार आहे. केंद्रीकृत प्रणाली आधार पेमेंट सिस्टमवर आधारित करण्यात आली असून त्यामुळे देशातील कोणत्याही बँकेच्या शाखेतून पेन्शनधारक त्यांची पेन्शन आता काढू शकणार आहे. त्यामुळे आता पेन्शनसाठी ठराविक बँकेत ताटकळत राहावं लागणार नाही.